शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सिद्धी पालवकर, मुंबई ह्या ताईंची कुंचन सेवेची ऑर्डर आहे. तर ताईंची इच्छा होती की शीतलताईच्या हातून विधिवत पूजा करून द्या. ज्या ताई पुणे चिंचवडमध्ये राहतात त्या ताई येऊ शकतात शॉपमध्ये आणि माझ्या स्वतःच्या हातून मी कुंचन सिद्ध करून पूजा करून त्यांना देणार आहे.
म्हणजे थांबवलं म्हणजे मला उद्या तुमची ऑर्डर पाठवायची.
ज्या त्या ऑनलाईन घेतात त्यांना सुद्धा पूजाविधी करून मिळतो. तरी पल्लवी ताईंची ऑर्डर आहे. तर ऑर्डरमध्ये आपण बघूया काही काही ताईंनी घेतलेलं आहे. तर ताईंची अशी ऑर्डर आहे. तर बघू शकता ताईंनी सुंदर अशी बघा ही एक बोरमाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी मोराची एक नथ घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी एक सुपारी घेतलेली आहे सप्तपदीची. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा ताईंचा एक रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर ताईंनी अष्टगंध घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंचा एक स्वामी गंध आहे ऑर्डरमधला. कुंचन पण घेतलेलं आहे बघा ताईंनी. तर आता जे कुंचन आहेत ते खूप सुंदर आहे. त्याच्यावरती विष्णूंची प्रतिमा आहे. आम्ही आता बनवून घेतले, म्हणजे प्रत्येक वेळी नवीन नवीन बदल करून घेते मी त्याच्यामध्ये. तर आणि ह्याच्यावरती बघा हा आपला आहे, कोणाचा कॉपी नाही, कारण आपली सेवा असंख्य ठिकाणी कॉपी होते, पण आपली सेवा ओरिजिनल आहे आणि आपल्या सेवेची अनुभव हे 100% येतात. स्वामी मूर्ती असा शिक्का आहे. तर बघू शकता गजांत लक्ष्मी, 1 रुपये नाणे लक्ष्मी माता, शंखचक्र नाम असं ह्याच्यावरती सगळे चिन्ह आहेत. हा ताईंचं कुंचन आहे. तर आपण बघा आज विधिवत सिद्ध करून ताईंना देणार आहे. तर ताईंचा हा कुंचन आहे.
माझे संपले होते आत्ता आहेत 550.
तर विधिवत पूजा करून तर हा बघा कुंचन आहे ताईंचा. तर ताईंनी बघा ही चांदीची रत्न घेतलेली आहेत. तर बघू शकता ताईंनी अक्षता घेतलेले आहेत, हळकुंड घेतलेला आहे, कमळाचं एक फूल घेतलेलं आहे, त्याचबरोबर पारिजातक आणि पारिजातकाचे 2 घेतलेले आहेत. ताईंच्या 2 लवंगा आहेत. मोती किती आहेत काकू?
5.
5 मोती आहेत. हे कुठे अजून?
हा इकडे दोन, ठीक आहे.
हा एकूण ताईंचे बघा हे 5 मोती आहेत, 2 पोवळे आहेत, एक हळकुंड आहे, जास्वंद फुल एक, 2 जास्वंदाची फुलं आहेत.
दोन पोवळे, श्रीफळ.
त्याचबरोबर ताईंचे एक श्रीफळ आहे. अशी ताईंची बघा पूजा सामग्रीचं साहित्य आहे आणि 2 ताईंनी पोवळे. त्याचबरोबर ताईंनी पंचरत्न एक घेतलेलं आहे आणि 33 बांगड्या, ह्या मिक्स बांगड्या असतात आणि ह्या बांगड्या ज्या आहेत त्या कुंचमत न टाकता ह्या तुम्ही साईडला ताटामध्ये ठेवायचं आहे. तर ताईंनी ही आपल्याकडे कुंचन सेवा घेतलेली आहे पल्लवी ताई. तर आपण त्यांची विधिवत सेवा करणार आहे. तर हा असा कुंचन आहे आपल्याकडला, चांदीचा पण मिळतो आणि हा पितळेचा कुंचन आहे. तर ताईंची एक इच्छा होती की माझ्या हातून विधिवत पूजा करून मी त्यांना हा कुंचन द्यावा. तर बघा हा कुंचन सेवेसाठी लागणारी पूजा सामग्री तांदळाचीच आहे आणि बाकीची रत्न. त्यासोबत बघा ताईंनी वैभवलक्ष्मी व्रताची 11 पुस्तकं घेतलेली आहेत, कारण ताईंना उद्यापनासाठी द्यायचे आहेत. त्यामुळे बघा एकूण 11 वैभवलक्ष्मी व्रताची ताईंची पुस्तकंसुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहेत आणि ताईंनी घेतलेली आहेत. तर ह्यांचीसुद्धा आपण विधिवत पूजा करून देऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी. ताईंची नथ आहे बरं का. पुन्हा एकदा ऑर्डर दाखवते. ताईंनी सप्तपदी सुपारी घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंची बोरमाळ आहे, ताईंचा हा अष्टगंध आहे आणि श्री स्वामी समर्थ रांगोळी साचा. ही अशी ताईंची अष्टगंध वगैरे ऑर्डर आहे. तर आता आपण विधिवत पूजा करणार आहे.
कमळगट्टा माळा पॉकेटच्या ऐवजी सुपारी घेतली त्यांनी.
कमळगट्टा माळाऐवजी ताईंनी सुपारी घेतली, कारण कमळगट्ट पॉकेट घेतले का कशाचं?
नाही, पॉकेट. मनी पॉकेट, कमळगट्टा मनी पॉकेट आहे ना, त्याच्याऐवजी सुपारी घेतली.
हां, सुपारी घेतली, मनी पॉकेटच्या ऐवजी सुपारी ताई घेते. बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ही सेवा करायची आहे. आणि ही ताईंची बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा आपण विधिवत पूजा करून देणार आहे. तर रत्न तांदळामध्ये ताई टाकत नाही, कारण कसं होतं की तुमच्यातून तुम्ही रत्नांची पूजा करू शकता. त्याचबरोबर बघू शकता एक फुलसुद्धा कुंचनमध्ये टाकतात. अजून एक गोष्ट सांगायची, कुंचन हा मॅन्युफॅक्चरमध्ये एक सोबत 2000 क्वांटिटी बनतात, तर थोडाफार डाग आहे किंवा कुठं काय तांदूळ सुद्धा चिकटायची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही बघा जे सिद्ध झाले ते तुम्ही असं शंका नका काढू, कारण कसं असतं जेव्हा शंकेची पाल कुचकुचते आपल्या मनामध्ये तेव्हा कुठलंही काम तुमचं सक्सेसफुल होत नाही. आणि कसं असतं आपल्याला सुद्धा देवाने जसं जन्म दिले आपल्यामध्ये सुद्धा भरपूरसे डाग आहेत, आपल्याला सुद्धा भरपूरसं काही ना काही आहे. मग देव म्हणतो का की मला तुमची सेवा स्वीकारायची नाही? पण कसं असतं काही काही ताई नाही का एकदम छोट्याशा क्षुल्लकशा कारणावरून कुंचन रिप्लेस करा, दुसरा द्या, असं भरपूर चाललेलं असतं. पण मी नेहमी सांगते जेव्हा पहिल्यांदा आपण सिद्ध करतो त्या सिद्ध करणाऱ्याला खूप महत्त्व असतं बरं का, कारण तुमच्यासाठी शुद्ध मनाने शुद्ध अंतकरणातली पूजा केलेली असते. त्यामुळे तुम्ही असं काय असेल अगदीच डॅमेज झाला, फुटला तुटला तर आपण चेंज करून देऊ, पण क्षुल्लकशा कारणासाठी एखादी गोष्ट तुम्ही एक्सचेंज करत असाल तर ती गोष्टीचं पावित्र्य किंवा तेवढी त्याच्यामध्ये शुद्धता राहत नसते, कारण तुमच्या नावाने तो सिद्ध झालेला असतो. तर बघा ही सुंदरशी ताईंची ऑर्डर आहे, सगळे रत्नसुद्धा आहेत पल्लवी ताईंचे. आणि भरपूर ताई आज बघू शकता ताई कुठं कुठून व्हिजिट करतायत. ज्या ताईंना माझ्या हातून सेवा करून हवी आहे कुंचन, कोल्हापूर, सांगली, नागपूर, जळगाव, त्या ताईंनी अगोदर सांगायचं आहे की आम्ही ताई ह्या दिवशी येणार आहे. कसं त्या बेताने आमची टीम किंवा आम्ही तयार राहतो, कारण पॅकिंगचं सुद्धा काम लोड असतो, त्यामुळे अचानक आलं की आम्हाला तुम्हाला वेळ देता येत नाही. ज्या ताई बाहेर गावातून येतात, कारण कसं तुम्ही एवढ्या लांब, त्या ताई बघा 400 किलोमीटरचं अंतर क्रॉस करून नंदुरबारवरून मला भेटायला आल्या, पूजा साहित्य खरेदी करायला आल्या. तुम्ही सुद्धा जेव्हा येता तेव्हा सांगत जा मला, कारण कसं असतं सांगून आले की म्हणजे मी सुद्धा इथं असते, काही काही वेळेस आम्हाला सुद्धा पूजा साहित्य च्या निमित्ताने कुठे कुठे वेंडर वगैरे व्हिजिट करावी लागते. त्याचबरोबर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट वगैरे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तरी ताईंची ऑर्डर आहे, ज्या ताईंना माझ्या हातून पूजाविधी करून ऑर्डर हवी त्या ताईंनी स्वामी मूर्ती आडला लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. पल्लवी ताई, तुमची कुंचन सेवा आमच्याकडून तुम्ही घेतली, माताचरणी प्रार्थना हीच आहे लक्ष्मी मातेचरणी तुमचे सगळे चांगले स्वप्न, चांगली इच्छा आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी माता स्थिर व्हावी हीच मी स्वामींचरणी आणि माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आपला ॲड्रेस आहे पुणे चिंचवडचा, ज्या ताईंना व्हिजिट करायची आहे त्या ताई व्हिजिट करू शकता, पण व्हिजिटच्या अगोदर सांगितलेल्या वेळेमध्ये व्हिजिटला तुम्ही या, कारण पॅकिंगचं सुद्धा आमचं काम खाली चालू असं तुम्हाला सर्वांना माहिती आहे.